नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत चमचमीत अशी चटपटीत अशी खसखसची सुकी चटणी. ही चटणी 8 ते 15 दिवस तुम्ही स्टोअर करू शकता आणि प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. आणि ही जी चटणी आहे ना अगदी झटपट तयार होते. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, 2-3 मिनिटांमध्ये आपली ही चटणी तयार होते. आणि ही चटणी जी आहे ना स्पेशली भाकरीसोबत खूप छान वाटते. तर भाकर तुम्ही तांदळाची किंवा मग ज्वारीची, बाजरीची कोणतीही करू शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. ह्या खसखसच्या चटणीसोबत आपण बनविणार आहोत तांदळाची भाकर. तर एका पॅनमध्ये मी घेत आहे 7-8 लाल मिरच्या. लाल मिरच्या तुम्ही कुठल्याही घेऊ शकता. आता ह्या ज्या लाल मिरच्या आहेत ना थोड्या परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे 2 छोटे चम्मच सुकं खोबरं. सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही बारीक कापून सुद्धा घेऊ शकता. ओलं खोबरं यामध्ये घ्यायचं नाही आहे कारण आपण ही सुकी चटणी तयार करत आहोत. त्यानंतर मी अर्धा छोटी वाटीपेक्षाही कमी खसखस टाकलेली आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य छान असं भाजून घेतलं ना की याचा एकदम छान असा सुवास तुम्हाला यायला लागेल. हे बघा, असा मंद सुवास यायला लागेल. तर मंद आचेवर आपल्याला जवळपास हे 2-3 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असं भाजून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आता हे मिक्सरमध्ये टाकायचं आणि यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा काहीही टाकायचं नाही, फक्त चवीनुसार थोडं मीठ, कारण मिठाशिवाय आपल्या कोणत्याही पदार्थाला चव येत नाही. तर थोडं किंचितसं यामध्ये मी मीठ टाकलं आणि तिखट यासाठी टाकलं कारण आमच्या घरी थोडं तिखट आवडतं. तुमच्याकडे किती प्रमाणात तिखट खातात त्याप्रमाणे तिखट टाकून हे सर्व छान असं भरड करून घ्यायचं, एकदम पेस्ट करायची नाही आणि पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण आपण ही सुकी चटणी तयार करत आहोत. तर खसखसचं थोडं टेक्स्चर दातामध्ये आलं पाहिजे खाताना, म्हणजे खूप छान अशी टेस्टी वाटते ही चटणी. तर पाणी टाकायचं नाही आणि खूप पेस्ट करायचं नाही. तर हे बघा, आपली सुकी चटणी इथे तयार झाली. तर चला आता आपण भाकर तयार करूया. तर एका पॅनमध्ये मी टाकलेलं आहे अर्धा छोटी वाटी पाणी. आता आपण जेवढं पाणी घेणार आहोत ना तेवढंच आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्या अगोदर मी पाण्यामध्ये टाकलं थोडंसं असं चिमूटभर मीठ आणि थोडंसं अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता या सर्व साहित्याला म्हणजेच या पाण्याला उकडी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकडी आली की हे अर्धा वाटी पीठ यामध्ये टाकायचं आहे आणि पीठ टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला हे सर्व जे आहे ना म्हणजे पाण्यामध्ये हे जे पीठ टाकलं आपण ते छान असं मिक्स करून घ्यायचं चम्मचनी. तर चम्मचनी मिक्स करून घेतल्यानंतर अगदी आपण जवळपास 15 ते 20 सेकंद झाकून ठेवायचं, म्हणजे आतल्या वाफेमुळे काय होईल, तांदळाचं पीठ जे आहे ना थोडंसं असं शिजेल. तर आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया अगोदर. आता मी या स्टेजवर गॅस बंद केलेला आहे.
तर जेवढं पाणी घ्यायचं तेवढंच पीठ घ्यायचं, हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर अगदी 15 ते 20 सेकंद मी छान असं वाफवून घेतलं. त्यानंतर हे गरम असतानाच एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि गरम असतानाच हे जे आहे ना छान असं मळून घ्यायचं. आता गरम आहे मग हाताला तर चटके बसणार हो की नाही, पण हे मळावं तर लागेलच. मग अशा प्रकारे एखाद्या ग्लासने म्हणा किंवा कटोरीने म्हणा छान असं मळून घ्यायचं. आणि मळता मळता काय थंड होऊनच जातं, म्हणजे कोमट असलं तरी पण आपण हाताने छान असं मळू शकतो. तर आता हे कोमट झालेलं आहे, आता मी काढून घेत आहे ग्लासला चिपकलेलं सर्व पीठ. आणि हे जे पीठ आहे ना आपण हाताने छान असं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे, पण हे एकदम सैलसर झालं नाही पाहिजे, म्हणजे आपली भाकर मग व्यवस्थित होणार नाही. तर आता हे हाताने मी छान असं मळून घेत आहे. छान असं मऊसूत मळून घ्यायचं, यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, लक्षात ठेवा. तर हे बघा पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं स्मूथ झालेलं आहे. आता हे पोळपाटावर आपण याची भाकरी थापून घेणार आहोत. तर भाकरी थापून घेताना हाताला पीठ चिपकतं, त्यामुळे थोडं कोरडं पीठ मी इथे लावत आहे. पोळपाटावर पण लावायचं आणि हाताला पण कोरडं पीठ लावायचं आणि कोरडं पीठ लावून ही भाकरी आपण हळूवार हाताने थापून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे थापून घ्यायची. आता जर थापायला जमत नसेल ना तर तुम्ही बेलण्याने लाटून सुद्धा घेऊ शकता. लाटलेली सुद्धा अगदी छान परफेक्ट होते आणि थापलेली सुद्धा अगदी छान परफेक्ट होते. तुम्हाला जर काही कधी वेळेवर चटपटीत खायचं असेल आणि साधं खायचं असेल ना, म्हणजेच बिना तेलाचं वगैरे जेवण करायचं असेल ना, तर पटकन तुम्ही अशी तांदळाची भाकरी किंवा मग अशी खसखसची सुकी चटणी करू शकता. तर हे बघा भाकरी मी थापून घेतलेली आहे. इतक्या प्रमाणात जाड ठेवायची, एकदम पातळ नाही, एकदम जाडसुद्धा नाही. तवा छान गरम झालेला आहे. आता आपण गरम तव्यावर ही भाकरी थापून घ्या, म्हणजे सॉरी भाजून घ्यायची आहे. तर असं थोडं पाणी लावून घ्यायचं वरून. माझी आईसुद्धा अशीच भाकरीला वरून पाणी लावते. तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर एक साईड आपली झालेली आहे, म्हणजे हलकीशी झालेली आहे. आता पलटवून घ्यायची आणि भाकरी भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. अगदी मंद आचेवर जर तुम्ही भाजाल ना तर व्यवस्थित होणार नाही, कडक होणार. तर तुम्हाला छान अशी सॉफ्ट पाहिजे असेल ना तर मीडियम फ्लेमवर भाकरी कधीही भाजून घ्यायची. तर तयार आहे आपली गरमागरम तांदळाची भाकरी आणि खसखसची चटपटीत.
तिखट अशी चटणी. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमच्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली, माझा व्हिडिओ बघितला, त्याबद्दल तुमचे मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद. तर अशाच छान छान रेसिपी बघायच्या आहेत ना, हो ना? तर मग सबस्क्राईब करा super food hacks by Manisha या चॅनलला. मी अशाच छान छान रेसिपी अपलोड करत असते आणि आपला व्हिडिओ जो आहे ना दुपारी 2 वाजता अपलोड होतो. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली, चटणी भाकर आवडली असेल ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत, म्हणजे त्यांनासुद्धा अशी छान छान रेसिपी बनवता येईल. मग सांगा मग आता कधी बनवताय तुम्ही अशी खसखसची सुकी चटणी चटपटीत आणि ही तांदळाची भाकर, सोबतच लिंबू चटणीवर पिळला ना की खूप मस्त अशी चव येते. चटणीवर पिळायला.